नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे मंत्रालयाच्या संदर्भामधली. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बाबतीत महत्त्वाचे अपडेट, दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस. या बातमीचे शीर्षक आहे, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत महत्त्वाचे अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, सेवानिवृत्तीच्या वय संदर्भात आले नवीन अपडेट. कर्मचारी संघटनेने दिला मोठा इशारा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत चालढकलपणा नको, अशा प्रकारचा इशारा राजपत्रित अधिकारी महासंघाने शासनास दिला. तर चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मत मित्र परिवारांना शेअर करा. करिता आपण स्पष्टीकरण पाहूया. State employees news. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी राज्य कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतच्या विषयाशी निगडीत आहे. खरं तर सध्याच्या स्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आहे. इतकेच काय तर महाराष्ट्रातील इतकेच काय तर देशातील पंचवीसहून अधिक राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील राज्य सरकारकडून साठ वर्ष करण्यात आले आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे वय सुद्धा साठ वर्ष आहे. राज्य सरकारी सेवेत महाराष्ट्रातील ड संवर्गातील कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आहे. मात्र राज्यातील अ, ब, क या संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न इतकेच आहे. यामुळे संबंधित राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ इतके व्हावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने उपस्थित केली जात आहे. अंदाजे जवळजवळ दोन हजार पाच पासून यावर चर्चा होत आहे. दरम्यान गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी तत्कालीन मुख्यमंत्री श्रीमान एकनाथ शिंदे यांच्याशी कर्मचारी संघटनेने केलेल्या चर्चेमध्ये निवडणुकीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचे वय सेवानिवृत्त सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे केले जाईल असे आश्वासन दिले होते. पण नवीन सरकार स्थापित करून बऱ्याच काळ उलटला, पण अजूनही या संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. तर दुसरीकडे आता शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीने पुन्हा सत्तर वर्षापर्यंत सेवेत रुजू करण्याबाबतचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता कर्मचारी संघटनेकडून सरकारला फार मोठा इशारा दिला तर आंदोलन करू. महाराष्ट्रातील राजपत्रित अधिकारी संघाने फडणवीस सरकारला इशारा दिला आहे की या राज्य कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे सरकारने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची मागणी ही पुन्हा एकदा जोर धरून मांडली आहे. सध्या राज्यातील अधिकाऱ्याचे वय अठ्ठावन्न वर्षावरून ही मर्यादा वाढावी, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे, अन्यथा आंदोलन केले जाईल असा इशारा महासंघाने दिला आहे. संघटनेकडून राज्य सेवेत नियुक्तीची वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अडोतीस वर्षे आहे तर मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस आहे. अशा स्थितीत सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न असणे हे अव्यवहार्य असल्याचा युक्तिवाद करण्यात आला. कारण नियुक्तीचा कालावधी जास्त आहे, निवृत्तीचा कमी आहे. यामुळे आता सरकार या संदर्भात काय निर्णय घेते पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीने पुन्हा एकदा सेवेत रुजू करणार. खरे तर सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा मुद्दा हा पुन्हा एकदा चर्चेत येण्याचे कारण म्हणजे अलीकडे सरकारने घेतलेला दहा जून दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि या शासन निर्णयाद्वारे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची करार पद्धतीने पुन्हा सेवा घेण्याची तयारी सुरू आहे. मात्र सरकारच्या या निर्णयाला महासंघाने तीव्र विरोध दर्शवला आहे. राज्यात सात पॉईंट एकोणीस लाख मजूर पैकी मंजूर पदापैकी सुमारे दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख पदे रिक्त आहेत. दरवर्षी तीन टक्के जागा सेवानिवृत्तीमुळे रिक्त होत आहेत. अशा पद्धतीत करार पद्धतीने भरती न करता नियमित भरती करावी अशी मागणी राजपत्रित संघटनेकडून यावेळी उपस्थित करण्यात आली आणि सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात यावे अशा प्रकारचे सांगितले. अन्यथा कर्मचारी संघटनाने आता इशारा दिला आहे की आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून सर्वांनी आंदोलनास तयार राहावे असा इशारा दिला. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव सादर केला. धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.